Welcome to our channel. आज इथे मी छान अशी चटकदार टोमॅटो कांद्याची चटणी करून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी चार टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, तीन कांदे चिरून घेतले आहे, हिरवी मिरची, शेंगदाणे आणि अर्धी वाटी दाण्याचा कूट इथे मी घेतलेला आहे. तर बघा इथे छान अशी टोमॅटो कांद्याची चटकदार चटणी तयार होणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही देखील अशी चटणी करत असाल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी केलेली चटणीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर इथे बघा मी फोडणी करून घेतलेली आहे, जिरे मोहरी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी फोडणीमध्ये हिंग देखील टाकून घेतलेला आहे. तर जिरे मोहरी छान तडतडली की त्यानंतर इथे मी हिंग घालून घेणार आहे आणि हिंग देखील छान तळून घ्यायचा आहे. छान हिंगाला फोडणीला छान हिंगाचा वास लागू द्यायचा आहे. तर व्यवस्थित हिंग छान तळल्या गेला की त्यामध्ये आपण शेंगदाणे टाकून घेणार आहोत. शेंगदाणे टाकल्यानंतर एखाद मिनिटासाठी हे छान फोडणीमध्ये परतवून घ्यायचे आहेत, करपू द्यायचे नाही आहेत, व्यवस्थित छान परतायचे आहेत ते शेंगदाणे आपल्याला. त्यामध्ये शेंगदाणे छान परतले की यामध्ये आपण चिरून घेतलेल्या पाच सहा हिरव्या मिरच्या आहेत त्याचे तुकडे इथे घालून घेणार आहोत. त्या देखील आपल्याला एका मिनिटासाठी फोडणीमध्ये छान परतवून घ्यायच्या आहेत. मिरच्या छान परतल्या गेल्या की यामध्ये आपण उभा चिरलेला कांदा घालून घेणार आहे. त्याआधी आपण इथे कढीपत्त्याची पानं घालणार आहोत सात आठ दहा. तर कढीपत्त्याने देखील या चटणीला खूप छान फ्लेवर येतो. तर व्यवस्थितपणे हे सर्व मिश्रण आपल्याला हलवून घ्यायचं आहे, परतवून घ्यायचं आहे. आणि इथे लांब लांब चिरलेला कांदा बघा मी इथे टाकून घेणार आहे. तर हा कांदा देखील आपल्याला दोन ते तीन मिनिटासाठी छान परतवून घ्यायचा आहे. कांदा चांगल्या पद्धतीने परतण्यासाठी व्यवस्थित याला हलवून घ्यायचा आहे आणि कांदा चांगला परतला गेला की मग आपल्याला बघा इथे टोमॅटो ॲड करून घ्यायचा आहे. तर दोन तीन मिनिटासाठी चांगल्या पद्धतीने कांदा इथे परतवून घ्यायचा आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने टोमॅटो कांद्याची चटणी करतात का आणि तुमच्या घरी जास्त कोणाला आवडते? आणि टोमॅटो कांद्याची चटणी ही तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत, पोळीसोबत, कशासोबत देखील खाऊ शकतात. आणि भाजी नसल्यावर काही टेन्शन पण नाही, पटकन हे दोन्ही जिन्नस एकत्र करायचे आणि छान अशी चटणी करायची, एकदम भन्नाट लागते, छान चवीची ही चटणी तयार होते. तर अशा पद्धतीने बघा कांदा व्यवस्थित परतल्या गेल्यानंतर इथे मी टोमॅटो घालून घेतलेला आहे आणि टोमॅटो देखील व्यवस्थित फोडणीमध्ये छान परतवून घ्यायचा आहे. म्हणजे सर्व जे जिन्नस आपण आधी परतले होते त्याचा व्यवस्थित स्वाद या चटणीला लागतो. तर अशा पद्धतीने टोमॅटो परतून घेतल्यानंतर इथे मी आपल्या चटणीला आवश्यक आहे तेवढं मीठ इथेच टाकून घेणार आहे. आणि मीठ टाकल्यामुळे टोमॅटो छान सॉफ्ट होतो, शिजून निघतो आणि कांदा देखील छान परतला जातो. तर इथे मी झाकण ठेवून एक दोन तीन मिनिटासाठी मंद गॅसवर वाफ काढून घेणार आहे. आणि ही वाफ काढून झाल्यानंतर पुन्हा एकदा मी चमच्याच्या साहाय्याने हे सगळं परतवून घेणार आहे. तर व्यवस्थित इथे परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि अजून एक वाफ आपल्याला दोन ते तीन मिनिटासाठी काढून घ्यायची आहे. त्यामुळे टोमॅटो छान सॉफ्ट होतात आणि चटणी एकदम छान अशी मिळून येते. तर व्यवस्थित असा कांदा टोमॅटो आपण पुन्हा एकदा वाफ काढून घेतल्यानंतर परतवून घेणार आहोत. आणि हे परतणं झाल्यानंतर आपण इथे बघा हळद टाकून घेणार आहोत, त्यानंतर लाल तिखट टाकून घेणार आहोत.
हिरव्या मिरच्या आपण इथे ॲड केलेल्या आहे. तुम्हाला जर जास्त तिखट पा पाहिजे नसेल तर तुम्ही तिखट आणि मसाला ॲड करू नका, फक्त हळद टाकून घ्या. आणि जर तुम्हाला तिखट चांगली झणझणीत चटणी पाहिजे असेल तर तुम्ही तिखट मसाला इथे ॲड करून घ्या. तर इथे बघा मी तिखट आणि मसाला ॲड केल्यानंतर अर्धी वाटी दाण्याचं कूट टाकून घेतलं आहे, थोडासा चवीला गूळ टाकून घेतला आहे. तर टोमॅटो थोडासा आंबट असतो त्यामुळे इथे मी तुम्ही साखर देखील ॲड करू शकता, पण मी इथे गूळ ॲड करून घेतलेला आहे. तर हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि एकजीव केल्यानंतर बघा किती छान अशी चटणी तयार होते. तर तुम्हाला दाण्याचं कूट देखील स्किप करायचं असेल तर तुम्ही इथे करू शकता. त्यानंतर इथे मी कोथिंबीर पेरून घेतलेली आहे छान. आणि कोथिंबीर पेरून झाल्यानंतर आपली ही टोमॅटो कांद्याची चटणी खाण्यासाठी तयार आहे. तर नक्की एकदा माझ्या पद्धतीने ही रेसिपी करून बघा, झटपट होते, काही वेळ लागत नाही आणि मस्त चवीची ही छान चटणी तयार होते. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझ्या पद्धतीने एकदा चटणी.